नमस्कार. आज आपण एक इंजिनियर मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी आहे, कन्नड तालुक्यातील मुलगी आहे. मुलीची जन्मतारीख 24/3/93ची आहे. हाईट 5 फूट 2 इंच आहे. मुलगीचं शिक्षण BE CSE झालेलं आहे आणि टेक महिंद्रा कंपनीमध्ये ती सर्व्हिसला आहे. 13 लाखाचं पॅकेज आहे. मुलगी गोरीपान सुंदर आहे. अपेक्षा आहे की इंजिनियर मुलगा असावा, पुण्यात नोकरी करणारा असावा. मुलीचे वडील इथंच औरंगाबादला सर्व्हिसला आहे आणि फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. शेती असेल 2-4 एकर तरी चालेल. शहरात त्याचं छोटं मोठं घर असावं आणि मुलगा पुण्यासारख्या ठिकाणी नोकरीला असावा. मुलगा तिच्या अनुरूप असावा, अशी फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा आणि Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुमचे सगळ्यांचे सबस्क्राईब बरं वाढले तर आपलं कार्य खूप काही मोठं होईल. आणि माझी इच्छा आहे की माझ्या हातून जास्तीत जास्त लग्न कसे जमावे, म्हणून मी सातत्यानं प्रयत्न करत आहे. मी दोन प्रकारचे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. एक स्पेशल आहे Parth Maratha इंजिनीयर डॉक्टर वधूवर आणि दुसरा आहे Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra. आता Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraत इंजिनियर डॉक्टर सगळेच येतील, घटस्फोटित येतील, विधवा येतील, शेतकरी येतील, सगळ्यांसाठी ते एक चॅनल आहे. आणि हे जे आहे स्पेशल, त्यात फक्त इंजिनियर मुली आणि डॉक्टर, इंजिनियर डॉक्टर मुलं मुली राहतील. अशा पद्धतीनं सगळी सुविधा आहे आणि ही सगळी सुविधा अगदी मोफत आहे. कुठल्याही प्रकारची फी न घेता आवडलेल्या स्थळांची पूर्ण माहिती आपणासाठी व्हिडिओद्वारे अगदी मोफत बघायला भेटेल. फक्त आपल्या जो शुद्ध हेतू आहे मुलामुलींची प्रोफाईल टाकणं, त्यांचे व्हिडिओ टाकणं, सेंड करणं, मोठे मोठे मेळाव्याचे मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. कदाचित काही मुलींची मुलाखत तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे पाठवत असतो. फक्त सगळ्यांनी थोडासा विचारपूर्वक कमेंट करावी एवढीच माझी इच्छा आहे. मला काही बोललं तरी चालेल, पण ज्या मुलामुलींच्या बाबतीत आपण कमेंट चुकीची करू नये. समजा त्यांची अपेक्षा खूप काही आहे, काही असेल तर आपल्याला नाही वाटलं तर आपण पुढं वाटचाल करू नका, पण एखाद्याच्या भावना दुखावल्या जातील अशी कमेंट करू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि असेच व्हिडिओ आपण बघत राहा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्कात राहा. मित्रमंडळीपर्यंत आपलं हे चॅनल जाऊ द्या. आणि अशाच पद्धतीनं आम्ही नवनवीन व्हिडिओद्वारे दररोज इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींचे दोन चार दोन चार व्हिडिओ देत राहणार. तुम्ही बघत राहा. जी तुम्हाला व्हिडिओ आवडला, जी प्रोफाईल योग्य वाटली, त्याचा पूर्ण बायोडाटा देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा आपण प्रयत्न करू. पण हे सर्व करत असताना पूर्णपणे शहानिशा करावी, जेणेकरून चुकीचा एखाद्याने माहिती दिली असेल आणि त्याद्वारे जर तुम्ही मी पाठवली म्हणून जर विश्वास ठेवला असेल, तुम्ही फसू नये, माझ्या हातून चुकीचं काही घडू नये म्हणून शहानिशा पूर्ण करा, मगच निर्णय घ्या. लग्न जमवण्या अगोदर घाई गडबड करू नका, पूर्णपणे खात्री करा, योग्य वाटलं तरच पुढं जा, एवढी सर्वांना विनंती आहे. कारण मार्केटमध्ये फसवणारे बरेच काही आहे आणि आपलं जे नाव आहे महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं नाव आहे. मी सांगण्यापेक्षा तुम्हाला माझ्या कार्यातून दिसेलच, मी सांगणंसुद्धा चुकीचं आहे. पण असंच कार्य नेहमी आपल्या हातून चांगल्या प्रकारे लग्न जमावे हा शुद्ध हेतू आहे. कुठल्याही प्रकारची पैसा कमवणे हा मुद्दा नाही. आणि देवाने मला भरपूर काही तुमच्या माध्यमातून दिलेलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. तुमचं प्रेम राहावं आणि आपल्या हातून सत्कर्म घडावे हीच माझी जी इच्छा आहे. ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी फक्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्कात राहा. आणि ज्यांना ही प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करा. 9403414087वर तुम्हाला त्यांची पूर्ण फोटो, बायोडाटा, मुलीच्या वडिलाचा नंबर, सर्व माहिती मिळेल. आणि संपर्क करून भेटगाठ करायची असेल तर मी स्वतः तुमच्यासोबत येऊन लग्न जमवण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू.